तर गाईज, आम्ही आज आलो आहे असल्फामध्ये. तुम्ही बघू शकता असल्फामध्ये. तुम्ही अगदी म्हणता ना असल्फामध्ये जेवायचं ठिकाण कुठे कुठे चांगलं भेटतं, तर तुम्हाला साक्षात मी घेऊन जाणार आहे हॉटेलमध्ये आणि तिथे दाखवणार आहे की जेवण कशा पद्धतीने बनवलं जातं आणि काय नाही. आणि हिला म्हणे काय लागली होती भूक, तिला या हॉटेलमधलं खावं होतं.
हा, मला लय जोरात भूक लागली यार. हा, लय छान. अरे एकदम मस्त खीर बनते गाईज या हॉटेलमध्ये, मस्त पैकी एकदम लय छान.
हा चला या गाईज, तुम्हाला दाखवते, या तुम्हाला दाखवते गाईज कसं बनतात कसं नाही.
या या.
ये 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 ना, दाखव दाखव.
हे तर बस. होय.
इथे आहे का जागा? बघ बस भाई जरा तीन थाली कैसा दिया एक प्लेट? हा तो तर इथे जेवण खूप चांगल्या पद्धतीने भेटते आणि इथे आम्ही जेवणार आहे. तुम्हाला दाखवते जेवण काय काय असणार आहे, काय काय नाही असणार आहे. बघा या हॉटेलमध्ये, या असल्फ्यामध्ये कोणीही राहत असेल ना तर इथे या, या ऍड्रेसवर असल्फा मेट्रोच्या खाली आहे ना ग, तिथे या आणि जेवण व्यवस्थित करू शकता तुम्ही. छान जेवण आहे इथे. तर स्टॉप कर, आता जेवण घेऊन येणार आहे, तुम्हाला दाखवते काय काय आहे.
मी तर थकले गाईज आता शॉपिंग वगैरे करून करून. आता मला भूक लागलेली आहे जोरात. काय माहित कधी येणार आहे जेवण. वेटिंग फॉर जेवण, वेटिंग फॉर जेवण.
बघू आता आणताय.
मला पण इतकी भूक लागले यार. शाळे कॉलेजवरून आले आणि काय नाही खाल्लं. सकाळी नाश्ता वगैरे केला होता थोडा बहुत, त्याच्यानंतर आता आता खाते, जिरून पण गेलं ते.
हो ते जिरून पण गेलं
आता भूक लागले मला जोरात, खाऊ वाटतंय काही. आलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते काय काय आहे त्याच्यात. हे बघा, सर्वात पहिले ही खीर आहे, मस्तपैकी भाताची खीर आहे, वरतून डाळ आहे, प्लस भाजी आणि पापड मस्तपैकी कुरुम कुरुम, आणि हे पुऱ्या. पुऱ्यांमध्ये जरा पण ऑइल वगैरे काही नाही, एकदम छान आहे. आणि हे भात आणि हे कांदा आणि गाईस काय असेल तर लोणचं. मस्त एकदम जेवण आहे. मी बघा, मी टेस्ट केलं होतं, लय भारी आहे. मी माझ्या टेन्थच्या एक्झाम, बोर्ड एक्झामच्या टायमाला इथंच यायचे खायला. हम्म. एकदम मस्त, एकदम मस्त आहे खीरपुरी. तुम्ही पण या जेवायला गाईस लवकर.
ना. असल्फ्याला राहत आहे बघा, हे मेट्रोच्या खाली आहे असल्फा. हे बघा, हिला बघा
हा मेट्रो इथे.
मेट्रो इथे. ए जरा लिफ्ट मध्ये चल गा, जरा लिफ्ट मध्ये मला भीती वाटते का अस्मे.
अगं मी आले होते लिफ्ट मध्ये.
लिफ्ट मध्ये चल, कुठं जायचं ग हे लिफ्ट मध्ये?
हे वरचा बटन दाबायचं एक.
कसं मला भीती वाटते ग. ए मला कुठे जायचंय?
वरती जायचंय.
कशाला?
वरून खाली यायचं.
फिरून नुसतं किती मिनिटात जाईल?
हा, टाइमपास करायला काय दोन सेकंड टाइमपास करायला काय येते की नाही आजचा दिवस?
लिफ्ट आहे बघा, काय काय आहे बाबा, काय सांगायचं.
आली आली आली.
ए नको, ए, या इकडं, भीती वाटते मला.
अगं या लवकर या, काय नाही होत.
नको ग बाई, भीती वाटते.
अगं या, मी जाईल ना ते.
ये तू. अरे मला भीती वाटते, नको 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 नको, जाऊ दे त्याला.
नाही नाही चल.
नाही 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 नाही,
कशी आहेस ग मम्मी तू?
अगं मला भीती वाटते का लिफ्टची.
काय कशी भीती वाटायली तुला?
चल शांत बस, मला भीती वाटते त्या लिफ्टला.
लिफ्ट काय आता हर जागे लिफ्ट झाले आता.
कोंडल्यासारखं वाटतंय, कोंडल्यासारखं.
अरे दोन सेकंड, फक्त दोन सेकंड. तू काय क्लॉस्ट्रोफोबिक नाहीयेस.
क्लॉस्ट्रोफोबिक म्हणजे काय?
बंद जागेशी घाबरणं तुला नाही येते, मला नको शिकू.
हा,
आपलं घर किती आहे मला माहिती आहे. चल,
किती मिनिटात येणार?
आणि दोन सेकंड लागणार बस, दोन सेकंड.
दोन सेकंड.
टाइमपास कर नको इथं कॅमेऱ्यात बरं पोलीस. बाप रे मम्मी, आणि वरी जाऊन काय करणार आहे मग? कशाला बोललीस की चल म्हणून?
Shut up.
तू तूच आधी बोलतीस आणि मग हे पलटतीस.
अगं पण मी व- वरी कशाला जायचं? आपल्याला काम आहे का मला सांग.
टू एस
काम असलं तर सांग ना तुला, काय उगाचच कशाला जायचं वरती? क्लॉस्ट्रोफोबिया, क्लॉस्ट्रोफोबिया नाहीये मला, पण वरी जाऊन यायचं, टंगडे तोडून यायचं, काय फायदा आहे?
तू काहीच नाहीये तुला. चांगल्या तोडायची बातच नाही ना, पण वरतून खाली यायचं, खालून वरती यायचं बस.
शर्ट नाही, मला आता जायचं नाहीये.
वास मम्मी, तुला काय कळणार mummy.
Shut your mouth. चला घरी.
सु
हेडफोन घेतलास का?
हो,
घरी निघालो, बोल का.
घरी निघालो गाईज आम्ही आता. अरे बापरे, मला असं का वाटतंय की पाऊस पडणार आहे, पाऊस पडणार आहे. आणि जेवण वगैरे केलं आहे ना मम्मी? काय सांगू गाईज, आता जायचंय घरी. मस्त आता झोपायचं, आता काही काम. अरे यार आहे कपडे भांडे आहेत मम्मी यार घरी,
कपडे भांडे करायचे ते यार, कपडे भांडे.
काय करावं. ठीक आहे, कोई बात नाही, कपडे भांडे करून गाईज आराम करायचं. आराम नाही रुकना चाहिए.